नमस्कार सर्वांना, कशा आहात? बरे आहात ना? तर मजेतच असले पाहिजे सर्वजण. आणि व्हिडिओ माझ्या असतात कॉमेडी आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Shwetajeet vlog. तर आज हा व्लॉग आज हा व्लॉग असणार आहे सर्वांसाठी उपयुक्त, ज्यांचे वजन वगैरे मी वेट लॉस कसा कमी केला. तर खूप जणांच्या कमेंट मला होत्या की ताई तुम्ही वजन कसं कमी केलं, कसं केलं, कारण का पहिल्या तर व्हिडिओमध्ये तुम्ही खूप वजन दिसते आणि आता कसं काय तुम्ही कमी केलं, काय डाईट वगैरे, तर आम्हाला पण सांगा. अशा कमेंट असतात मला, ताईंच्या जास्त असतात. तर मग आणि दादा पण जास्त कमेंट करतात की हां बाबा पहिली व्हिडिओमध्ये तुम्ही अशा दिसत होता आणि आत्ता कसं काय वेट लॉस केलं, म्हणजे तुमचं काय असेल हे तुमचं तुम्ही काय करता ज्याच्यामध्ये वेट लॉस तुमचं झालं आहे, तर आम्हाला पण सांगा. तर सांगायचं म्हणजे सांगेन मी जे मी काय केले ना वजन कमी करण्यासाठी तेच तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम दोनच गोष्टी मी फक्त हे केल्यात, फॉलो केल्यात. तर फर्स्ट म्हणजे रात्री आपण झोपताना आपल्या घरात जिरा तर असतेच, प्रत्येकाच्या घरात जिरा आहेच आणि आपल्या घरात असून पण आपण दुर्लक्ष करतो. तर घरात आहे जिरा, प्रत्येकाच्या घरात असते, तर तो रात्री भिजत घालायचा आणि सकाळी भिजल्या भिजलेला पाणी असतं ना त्यात थोडं ग्लासभर पाणी होईल एवढं पाणी ओतून त्यात उकळून घ्यायचा चांगला तो जिरा आणि गाळून घेतल्यानंतर ग्लास भरून पाणी होईल जिऱ्याचं तेवढं ते पाणी तुम्ही एक चमचा जिरं टाकलं ना रात्री भिजत तरी चालते, कारण का जास्त पण हार्ड नसलं तरी चालते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एक ग्लासभर पाणी होईल एवढं पाणी ठेवायचं, त्या टोपात चांगलं उकळून घ्यायचं आणि थोडं कोमट झालं ना की ते जिरा पाणी सेवन करायचं, काही न खाता उपाशी पोटी. त्याच्यामुळे कसं होतंय तुमची पचन क्रिया पण चांगली होतं आणि सकाळी उ अनुशीपोटी पाणी पण प्यायचंच असतं, तर ते तुम्हाला उपयुक्त खरंच ठरेल. तर नक्की तुम्ही ते ट्राय करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लिंबू. आता सीझन लिंबाचा नाही, त्यामुळे लिंबू तर बाजारात खूप स्वस्त झाले, तर तुम्ही ते पण ट्राय करू शकता. आणि प्रत्येकाच्या घरात लिंबू वगैरे आणतातच, काय नाही काय मटण चिकन हे काय नाही काय असलं किंवा काय सरबत कशासाठी का नाही होईल, पण लिंबू घरात लागतंच. तर मग लिंबू ज्यांच्याकडं नसतील घरात आणि विकत आणा आणि वजन कमी करायचं असेल तर हा पण एक दुसरा ऑप्शन आहे. ज्या लिंबू आणायचे बाजारातून आणि ते मधून चिरून चांगलं पाणी उकळून घ्यायचं. तीन लिटर पाणी होईल, तीन साडेतीन लिटर होईल पाणी, एवढं तुम्ही तो उकळून घ्यायचं पाणी, ते ते परत गाळून घ्यायचं सगळं लिंबांची साल वगैरे काढून त्यातून. आणि तो पाणी असेल तो एक जग वगैरे तुमच्यासाठी स्पेशल तो ठेवायचा आहे. आणि मग ज्या वेळेस तुम्हाला ताण वगैरे लागेल त्यावेळेस तो तो तोच पाणी पाणी तुम्ही संपवायचा आहे, दिवसभरात तो पाणी तुम्ही संपवायचं. आणि त्याच्याने खरंच स्किनमध्ये सुद्धा फरक येतो. ज्यावेळेस आपण लिंबाचं पाणी सेवन करतो ना त्यावेळेस खरंच ग्लो येतं चेहऱ्यासाठी. आणि मी तसं ट्राय केलं आहे आणि मला पण तसं फरक जाणवलं आहे, तर नक्की तुम्ही पण ट्राय करा. हे दोन ऑप्शन मी फॉलो केले आहेत, कारण का बाहेरचे प्रोडक्ट आणायचं बोलल्यानंतर आपला बजेट असतं नसतं, तर घरातल्या घरात आपण करू शकतो. ऑनलाईन पण एक्सरसाइज वगैरे आहे, तर तुम्ही त्या पण सकाळी लवकर उठून करू शकता. त्याने पण जेवढं तुमची शरीराची हालचाल होणार आहे तेवढं ते वजन तुमचं वेट लॉस कमी होणार आहे.
तर आत्ताच सर्वांनी लक्ष द्या. आणि त्यावेळेस माझं वजन होतं चौसष्ट आणि त्याच्यानंतर खूप मला प्रॉब्लेम व्हायचा, कारण का वजन खूप वाढलेलं, काम वगैरे करायचं बोलल्यानंतर दम लागायचं. आणि बाहेर वगैरे गेली ना की काय बोलायचे माहिती आहे, आपण कशी बाजूमध्येच असले की बोलतात ताई साईड साईडला व्हा, तसं नाही बोलायचे. तर मला काय बोलायचे, मावशी बाजूला व्हा, म्हणजे एवढं माझं वजन होतं त्यावेळेस. त्यामुळे खरंच तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि वजन जास्त चांगलं नसतं शरीराला. तर मी हे दोन उपाय करायची आणि एक्सरसाइज पण मी डाउनलोड करून घेतलेली, मग ती ते जेवढं जमल काम वगैरे आवरल्यानंतर मग एक्सरसाइज पण करायची. शक्यतो अन उपाशी पोटीच करा, कारण का खाल्ल्यानंतर पोटात दुखतं. त्यामुळे जेवढं तुम्ही सकाळी केलं तरी चालते, संध्याकाळी केलं तरीही चालते, पण जेवण झाल्यानंतर एक्सरसाइज वगैरे करू नका. आणि खरंच ट्राय करून बघा आणि तुम्हाला पण याचा लाभ होते की नाही सांगा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की ताई पंधरा दिवसात तुम्हाला फरक जाणवणार आहे, स्किनमध्ये सुद्धा फरक जाणवतो. आणि जेवढं तुम्ही पाणी पिणार आहात, सर्वात बेस्ट, जेवढं तुम्ही पाणी पिणार आहात तेवढं तुमचं वेट लॉस होणार आहे. दिवसातून जास्तीत जास्त जेवढं तुम्ही पाणी प्याल. मग ह्या तीन गोष्टी तर आपल्या घरात आहेतच, तुम्ही नक्की ट्राय करा. काय विकतच आणलं पाहिजे आणि कमी तेव्हाच कमी होईल असं नाही. तर माझा वेट लॉस म्हणजे पहिला माझे एकशे हे चौसष्ट वजन होता, त्याच्यानंतर आत्ता एकावन्न आहे. आणि मी तीन तीन महिने फॉलो केला, माझा पाच सहा किलो वजन कमी झालं तीन महिन्यात. आणि त्याच्यानंतर मग चॅनल ओपन केल्यामुळे जास्त लक्ष राहिलं नाही माझ्याकडे, म्हणजे हा बाबा तब्येतीकडे, तर तब्येतच माझी आपोआप कमी व्हायला लागली. कारण का कसं असतंय, चॅनलचं काम दिवसभर बोलणं, लाईव्ह वगैरे शॉर्ट व्हिडिओ, चॅनलचं काम जास्त असते, घरातलं बाहेरचं, त्यामुळे तो वेट लॉस माझा आपोआप झालेला आहे. टेन्शन असते ते वेगळंच. तर मग ह्या सर्व गोष्टींमुळे माझं वजन कमी झालेलं आहे. तर मी कोणतेही प्रोडक्ट वगैरे खा म्हणजे प्रोडक्ट वगैरे कधीच मी विकत आणले नाही. तर तुम्ही ज्यांचं वजन वाढलेलं आहे त्यांनी नक्की ट्राय करून बघा. आणि जेवढं काय मी सांगितलं ते आपल्या घरातच वस्तू आहेत. जिरा तर काय प्रत्येकाच्या घरात आहेच, लिंबू फक्त आणायला लागतील, ते पण आता सीझन कमीच आहे त्यामुळे रेट कमी असणार आहे त्याचं पण लिंबाचं. तर नक्की तुम्ही लिंबू आणून लिंबू आणून धुवून स्वच्छ धुवून मधून फक्त काप करायचे आणि ते तसेच अख्खेच्या अख्खे त्या ह्याच्यात टाकायचं उकळत्या पाण्यात, आणि दोन तीन लिटर पाणी होईल लिंबाचं एवढं करा. आणि तो पाणी तुम्हाला दिवसभरात संपवायचा आहे. जर तो तुम्ही पाणी दुसऱ्या दिवशी ठेवलात तर ते लाल आल्यासारखं होतं. त्यामुळे तुम्ही दिवसातून किती पाणी सेवन करणार आहात त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. जास्तीत जास्त तीन साडेतीन लिटर तो पाणी पिलात ना, जास्तीत जास्त पाणी प्यायचं. साधं पाणी पण पिल्लं आणि त्याने पण होते कमी वेट लॉस. तर नक्की लक्ष द्या, शरीर हा आपल्याला एकदाच आहे, परत भेटणार नाही. कारण का देवाने दिलेली न किंमत मागता दिलेली ही आपल्याला देणगी आहे. कारण का आता आपण बघतो थोडं काय दुखलं हे ते त्याला पैसे भरायला लागतात, तर देवाने आपल्याला सर्व अवयव वगैरे चांगले दिलेत, तर त्याचे सर्वांनी काय बोलतात ते काळजी घ्या सर्वांनी. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणते आमचे ब्लॉग वगैरे आवडतील हे पण सांगा मला, मी नक्की तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि जास्तीत जास्त माझे अनुभव असतात, तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि लाईव्ह वगैरे असते आपले. आपलं दुसरा पण चॅनल आहे Shwetajeet लाईफस्टाईल, मी दुसरा चॅनल ओपन केलेला आहे. तर ज्या त्या पण चॅनलला सर्वांनी भरभरून सपोर्ट द्या प्र आणि शेअरसुद्धा करा. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला सांगा, कारण का ह्यातून तुमचं सर्वांचं थोडं का होईना फायदा होणार आहे. तर नक्की ट्राय करा ताईंनो, बाहेर जाण्याची काही गरज नाही, घरात जे असेल त्यात पण तुम्ही कमी करू शकता वजन. तर माझी मी हिस्ट्री तुम्हाला सांगितलं आहे माझं वजन कसं कमी झालं. तर मी तीन महिने फॉलो केले हे रूल आणि त्याच्यानंतर चॅनल ओपन झाल्यामुळे माझ्याकडेच लक्ष नाही आणि माझं वेट लॉस आपोआप कमी व्हायला लागलं. कारण का जास्त दगदग असली ना की वेट लॉस आपोआप, टेन्शन तर एक नंबर होतं, टेन्शन असलं की वजन कमी होतंच, टेन्शनमुळे सुद्धा वजन कमी होतं. तर कसं वाटलं व्लॉग नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील माझे तर नक्की कमेंटमध्ये सांगा की ताई तू ह्या टॉपिकवर बोल किंवा ह्या टॉपिकचा ब्लॉग तू आम्हाला शेअर कर. तर नक्कीच मी तुम्हाला सांगणार आहे, तुमच्या फक्त कमेंट येऊ द्या की हां ताई याच्यावर ब्लॉग वगैरे बनव, तर नक्की ट्राय करेन मी. आणि thank you सर्वांचा असाच सपोर्ट कायम राहू द्या आणि धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आणि हा ब्लॉग आवडला की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अजून काय मला एवढं जमत नाही ब्लॉगचं वगैरे, पण मी प्रयत्न करते की हा ज्यातून माझे जे अनुभव आहेत, ज्या गोष्टीतून मला फायदा झाला आहे त्या गोष्टीतून तुमचं पण घर बसल्या होऊ दे. तर नक्की ट्राय करा ताईंनो, जास्त कष्ट नाही. रात्री झोपताना एक चमचा भिजत घालायचं, परत अनुशी पोटी जिरा पाणी प्यायचं बरं का. आणि दिवसभर आपल्याला तहान वगैरे लागतेच, नाही नको वाटतं लिंबाचं पाणी, पण खरंच त्यांनी चेहऱ्याला ग्लोसुद्धा येते आणि वेट लॉससुद्धा कमी होतो. मला अनुभव मला आलेला अनुभव मी तुम्हाला शेअर केला आहे, बाकी मी कुठलं असं बघून तुम्हाला सांगत नाही, पण मला अनुभव आहे तो मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर नक्की ट्राय करा आणि चला तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, take care.